काल एक सुदर्शनदादा चौधरी यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पक्षातील अधिकृत बैठकीमध्ये संविधानिक पद्धतीने त्यांनी काही मागणी केली होती, तर तो कुणीतरी त्यांचा व्हिडिओ चोरून काढलेला आहे. पक्षातील अधिकृत बैठकीमधील असे व्हिडिओ काढणं चुकीचं आहे. पण राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या अंगावर शाई फेकू अशी धमकी काल मीडियामध्ये त्यांनी दिलेली होती. जर सुदर्शन दादाच्या अंगावर शाई फेकीची धमकी देत असतील, हे असंविधानिक आहे. पोलीस आले त्यामुळे हा प्रकार टळला. पण जर तुम्ही सुदर्शन दादावर शाई फेकत असताल तर कालच्या त्या वक्तव्याचा मी जाहीर समर्थन करतो सुदर्शन दादा यांचा. का जर तुम्ही सुदर्शन दादावर संविधानिक पद्धतीने त्यांनी मागणी केली आहे, संविधानिक पद्धतीचा वापर करून त्यांनी काही भूमिका मांडली आहे, त्यांनी काय अपशब्द बोललेले नाहीत अजितदादांना. त्यामुळं जर तुम्ही शाई फेकत असताल सुदर्शन दादावर तर या बारामतीमध्ये हा Akshay Gaikwad त्यांचा हार घालून सत्कार करेल येणाऱ्या काळामध्ये. काळजी करू नका तुम्ही. आम्ही अन्याय सहन करत नाही आणि कोणाला घाबरत बी नाही. मी बारामतीमध्येच राहतो, हां, वर्ण शहरात राहतो, सिद्धार्थनगर, आमराई, बारामती. सध्या मी फ्लॅटवर राहिला आहे, बाहेर आलो आहे गल्लीमधून. तर अमोल मिटकरी यांनी सुदर्शन दादाला गल्लीतला कार्यकर्ता म्हणलं. अरे अमोल मिटकरी, तू मला एक सांग, तुला साधी ग्रामपंचायत निवडून आण आणता आली का रे? सुदर्शन दादा हा जनतेतून सरपंच झालेला आहे होता मागे, आणि आत्ता कृषी उत्पन्न बाजार समितीवर तो निवडून गेलेला आहे. तुला साधी ग्रामपंचायत निव निवडून आणता येत नाही आणि तू सुदर्शन दादाबरोबर बरोबरी करतो आणि त्याला गल्लीतला कार्यकर्ता म्हणतो. कसा आमदार झाला आहे ते चांगलं महाराष्ट्राला माहिती आहे. आणि रोहित दादा पवार यांनी भाजप हे लोकनेत्याला संपवतं. अरे अजितदादांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मंत्री करणारं भाजपच आहे नऊ जणांना या महाराष्ट्रामध्ये. हां, आत्ता केंद्रामध्ये एक खासदार असताना सुद्धा देशातील राज्यमंत्रीपद हे मोदी साहेब देत होते, पण त्यांनी घेतलं नाही. त्यांचा तो संविधानिक अधिकार आहे दादांचा.
पण रोहित दादा, तू काल एक वाक्य बोलला की भाजपचे कार्यकर्ते सुद्धा आता अजितदादांना बोलायला लागले. आम्ही संविधान मानणार आहे. संविधानिक पद्धतीने सुदर्शन दादाने काल भूमिका मांडलेली होती. भारतीय संविधानामधील अनुच्छेद एकोणीस, आर्टिकल एकोणीस नुसार बोलण्याचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझा बाप, यांनी तो दिलेला आहे बोलण्याचा अधिकार. हा कायद्यापुढे समानता आहे. आर्टिकल चौदा, अनुच्छेद चौदा भारतीय संविधानाने दिलेला आहे. हा त्यामुळं तू जरा ज्ञान घे संविधानाचं. आणि याच्या मागं आम्ही विरोध करत होतो दादांना, पण आता पक्षाने आदेश दिला आणि अंग झाडून काम केलं ह्या इलेक्शनला. पाडलं तुम्ही दादांना, म्हणजे सुनेत्रा काकींना. तुमच्या आत्या सुप्रियाताई सुळे यांनी संविधानिक पद्धतीने त्यांना पाडलेलं आहे. दादांच्या विरोधात कोण बोलत होतं? तुम्ही बोलत होता. भाजपचा कार्यकर्ता हा बारामतीमध्ये रस्त्यावर उतरला होता. तर दादांनी मागच्या वेळेस डी पी डी सीचे काही निधी होता त्यांनी थोड्या प्रमाणात दिला होता, पण डी पी डी सीच्या भाजपच्या सदस्यांनी जास्त प्रमाणात मागितला होता लोकांच्या कामांसाठी, लोकहितासाठी. तर त्याच्या पुणे जिल्ह्यातील डी पी डी सीचे जे सदस्य आहेत ते कोर्टात गेले होते. मग दादा हे कसे वागतात हे आम्हाला चांगलं माहिती आहे, पण ते आमचं आम्ही बघू. त्यामुळे तुम्ही काय आमच्या वादात पडू नये रोहित दादांनी. हां, बारामतीमध्ये पालखी महामार्गाला कमान टाकायची होती, त्यालाही अजितदादांनी विरोध केला. तर लक्षात ठेवा, बारामतीमध्ये काही डी पी डी सीचे निधी देत असताना अजितदादा हे दुजाभावच करतात. ठराविक प्रमाणात भाजपच्या कार्यकर्त्यांना दिला जातोय तो. लोकांच्या हितासाठी आम्ही मागत आहे, आमच्या स्वार्थासाठी नाही मागत. तर काल संविधानिक पद्धतींनी सुदर्शन दादा यांनी भूमिका मांडली, त्या वक्तव्याचा मी जाहीर समर्थन करतो. जर तुम्ही आमच्या सुदर्शन दादावर शाईफेक करत असताल, धमकी देत असताल, तर आम्ही सुदर्शन दादाचा सत्कार करणार ना, या बारामतीमध्येच करणार. लक्षात ठेवा, मी वकील आहे, संविधानिक पद्धतीने काही गोष्टी मीही करू शकतो. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा बाप यांनी तो अधिकार दिलेला आहे. त्यामुळं तुम्ही आम्हाला शिकवू नये रोहित दादा. काय एवढं बोलून थांबतो. काही प्रश्न मी मागं मांडलेले आहे, याचं उत्तर रोहित दादा, अमोल मिटकरी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी द्यावं. सुदर्शन दादांना आम्ही बारामतीमध्ये बोलावणार आहे, त्यामुळं काळजी करू नका. एवढं बोलून थांबतो.